धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेबांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत चार मार्च एकोणीसशे तेहतीस या दिवशी मुंबईमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी काय संदेश दिलेला आहे बघा. म्हणतात, तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे की एखादा समाज बहुजन समाज आहे एवढ्यावरच भागणार नाही, तर तो जागृत असला पाहिजे, सुशिक्षित आणि स्वाभिमानी असेल तरच त्याचे सामर्थ्य वाढेल. नाहीतर गिरणीच्या मालकाने किंवा एखाद्या श्रीमंत सावकाराने तुम्हास लाचलुचपत दाखविली व त्यासाठी तुम्ही आपली मते त्यांना विकली तर तुमच्या समाजाचे वैशिष्ट्ये नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या वर्गातील माणसाशिवाय भाडोत्री माणसे तुमच्या समाजाचे कवडीचेही कल्याण करू शकणार नाहीत. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर तीनशे शहाण्णववरती बाबासाहेबांनी दिलेला आहे. काय म्हणतात बघा बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की एखादा संख्येने जास्त समाज आहे, एखादा समाज संख्येने जास्त आहे म्हणून तेवढ्यावर ते भागणार नाही, तर तो समाज कसा असला पाहिजे? जागृत असला पाहिजे, सुशिक्षित सुशिक्षित असला पाहिजे आणि स्वाभिमानी असला पाहिजे, तरच त्या समाजाचं सामर्थ्य वाढू शकतं, त्याचं बल वाढू शकतं. नाहीतर काय होईल मग? गिरणीचा मालक तुमच्या किंवा एखादा श्रीमंत सावकार तुम्हाला लाचमूल लाचलुचपत किंवा थोड्याशा पैशाचा आमिष जर दाखवला आणि त्यासाठी तुम्ही जर आपली मते त्यांना विकली तर तुमच्या समाजाचे वैशिष्ट्ये नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा बाबासाहेब आंबेडकर देत आहेत. आणि पुढे म्हणतात, आपल्या वर्गातील माणसाशिवाय, म्हणजे आपल्या सुखदुःखाची ज्याला जाणीव आहे अशा माणसाच्या शिवाय भाडोत्री माणसे तुमच्या समाजाचे कवडीचेही कल्याण करू शकणार नाही. आणि मग तुमच्या समाजाचं जर कल्याण करून घ्यायचं असेल तर तुमच्या वर्गातील म्हणजे तुमच्या सुखदुःखाची जाणीव असलेली माणसंच त्या ठिकाणी तुमचं कल्याण करू शकतात. हा महत्त्वाचा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. तर आपण नक्कीच समजून घ्यावा आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करावा. हा विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.